नमस्कार. मालकाने पात्राची भाजी घेऊन आलती, घ्यायची नीट करून सकाळी खालीवर करता येते.
न्यायची पात्राची भाजी चांगली कवळी पण आहे भाजी, दोन तीन ठिकाणी आहे ती पिशवीमध्ये भरून न्यायची. मालकीन सकाळी मोकळी भाजी करतात, मस्त लागती भाजी, थोडी करवट कडवत लागती बरं शरीर चांगली खायला. पावसाळ्यात कमी येते पर रबीच टायमाला चांगली येते भाजी. आताची थोडी कडवट लागते पर खाल्लेली चांगली असते. दोन तीन ठिकाणी आलेली आहे, कवळे कवळे घेऊन जायचं. कवळे कवळे पान आहेत, न्यायची पिशवीमध्ये, पिशवी घेऊन आलोय, उपटी तो उपटून न्यायची पिशवीमध्ये. उद्या सकाळी मालकीन निरीच टायमाला करतात, मोकळी भाजी होती जी मस्त लागती भाजी. निबर झाली भाजी, कवळी कवळी घेतली. आता फुलं येते त्याला यायचं लय कडू लागती निबर झाल्यामुळं. कवळी कवळी घेतली, निसवलेली असली घेतली कवळी कवळी, एवढी कडू लागत नाही, मस्त खायला पण लागते मोकळी भाजी. अशी कच्ची पण भाकरी बराबर खायला भाजी पण मस्त लागते. एक पिशवी घेतली भरून, पिशवी भरली, कवळी कवळी घेतली, दोन तीन ठिकाणी आलती कवळी, लय निबर झालेली. रबीला चांगली कवळी असती भाजी, आता पावसानं निबर होती. इथली घेतली पुन्हा, इथं पण मस्त आलती कवळी होती समधी भाजी, उपटीन घेतली, एक पिशवी भरली आहे. गाय इकडं आली चरायला, वापस न्यायची आता, लाईट पण येणार आहे म्हणून हौद भरून ठेवायचा. हाय तिकडे एवढं मोठं खायला की कारोडीन तांबडी गाय आली हाय. पिशवी ठेवायची बाबली खाली नेऊन, बाबली पशी न्यायची पिशवी तिथं ठेवायची. गाय मोठी गाय खिलारी तिथं चरायला लागलेली, बोर चालू करून तेवढा हौद भरून ठेवायचा. म्हणजे आता उद्या सकाळी आ- नऊला लाईट जाते, यायच्या आधीच लाईट जाते, मग प्यायला पाणी पण नसतंय.
पाच वाजले तर मग सकाळी भाजी नीट करणं होत नाही म्हणून प्रत्येक प्राणी शाळेत जाते सकाळी भाजी त्यांना करून द्यायला येते डब्याला, नीट करून घ्यायची. घेते नीट करून. निब्बर पानं खराब भाजी काढून घ्यायची, चांगले चांगले कवळे पानं काढून नीट करून घ्यायची.
पाणी घेऊन धुवून काढायची भाजी आधी, खराब आहे माती ती लागलेली असती.
ताट काय माहिती.
चांगली खळखळ धुवून घेते, चांगली पिळून ताटात काढून घ्यायची, पाणी निसर्ग काढून. थोडी काय कच्ची ठेवायची खायला. चांगली घ्यायची धुवून, माती निघायली. दोनदा धुतली म्हणजे घाण निघून जाते सगळी त्याची माती बसलेली. चिरायची आता डबल एकदा धुवून घ्यावं. चांगली धुतली की ती नावची नाव सगळी मिळून धुवून निघती. चांगली खळखळ धुवायची, चांगली पिळून ताटात टाकायची. माती राहते खाली बुडात. चिरून घ्यायची आता बारीक बारीक चिरली म्हणजे चिरून घ्यायची बारीक, जरा चांगली असती भाजी, निरोगी असती. पात्राची भाजी बिनरोगी असती. चिरून एकदा भाजून घ्यायची चांगली. भाजून घेतली म्हणजे त्याचा कडूपणा निघून जाते. भाजून घ्यायची, धुवायची, त्याची माती निघून जाते सगळी राहिलेली ती. ही भाजी अशी दगडाच्या रानात किती जास्त काय रानात येत नाही. भाजायची एकदा धुवून चांगली कच पिळायची, त्यातलं सगळी घाण निघून जाते. घ्यायची ताटात टाकून भाजी आता भाज.
भाजून घेतली, आता धुवून घ्यायची. गच धुतली की गच पिळायची जरा. गच पिळून घ्यायची. मान खालीवरी करायला काय पाण्याची गरज लागत नाही. पुन्हा मोकळी करून घेतली आता ताटात पिळून घ्यायची गच पिळून. किती मोठी दिसत होती, एवढं एवढी झाली. घ्यायची मोकळी. आता भाजून झाली, धुवून बी झाली. ता ताटात खालीवरी करायला मोकळी अशी करायची, म्हणजे सुट्टी सुट्टी तेल टाकून घ्यायचं कढईत आधी. आधी सुट्टी करून घ्यायची जरा. घ्यायची आधी सुट्टी सुट्टी करून गच झालेली, म्हणजे तिखट मीठ तिला चांगलं बसते, कारण पाण्याची गरज लागत नाही तिला. मुगाची डाळ बी टाकली तरी जमते त्याच्यात. झा सुट्टी करून घेतली. टाकायची फोडणी तेलात नुसती खालीवर घ्यायची करून. पाण्याचा एक थेंब जरी नाही टाकला तरी जमते. घ्यायची तिखट ते टाकून घ्यायचं. आता पाण्याची काही गरज नसती, कारण भाजलेली असती आधीच, तिला शिजायची काही गरज नाही. नुसती खालीवरी करायची तिखट मीठ टाकून. कूट टाकायचं, तिखट जरा जास्तच टाकावं लागते कारण कडू लागते ती. तिखटानं मीठ घ्यायचं टाकून. कूट टाकायचं. कूट आणून कूट जरा थोडं जास्त टाकलं की दिसायला बी चांगली दिसती, खायला बी जरा चांगली लागती, चव येते त्यांना. खायला चांगली असती भाजी. त्या भाजीनं असं कोणचा बिनरोगी म्हणतात ह्या भाजीला. चांगली खालीवरी करायची, मऊ होती.
झाली खालीवरी करायची. झाली.